आगामी मिरज विधानसभा निवडणुकीसाठी सरिता इंगळे उर्फ जैनब शकीलभाई पिरजादे महाविकास आघाडीकडून इच्छुक. आगामी मिरज विधानसभा निवडणुकीसाठी दलित मुस्लिम चेहरा म्हणून सरिता इंगळे उर्फ जैनब शकीलभाई पिरजादे या महाविकास आघाडीकडून इच्छुक असल्याचे पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे तिकिटासाठी आग्रही मागणी केलेली आहे. मिरज विधानसभा अस्तित्वात आल्यापासून एकाही महिलेला कोणत्याही पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळे मिरज मतदारसंघ हा राखीव असल्याने एक दलित मुस्लिम चेहरा म्हणून मिरज शहराला त्याची ओळख आहे. सध्या मिरज मतदारसंघात सुरू असलेल्या उमेदवारांच्या चर्चेला जोरदार प्रत्युत्तर देत भाजपचे विद्यमान आमदार असलेल्या सुरेश खाडे यांचे पूर्वीचे स्वीय सहाय्यक मोहन वनखंडे यांनी महाविकास आघाडीकडे तिकिटासाठी प्रयत्न चालवले असल्याचा आरोप केला. आपण निष्ठावंत असून अनेक आंदोलनात भाग घेतला, परंतु आताही भाजपचे असलेले व आता महाविकास आघाडीकडून तिकिटासाठी प्रयत्न करत असलेले मोहन वनखंडे यांच्याकडून या 15 वर्षात कोणतेही आंदोलन केलेले नाही अशी टीका केली. तर महाविकास आघाडीने या गोष्टीचा विचार करून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना मिरज मतदारसंघासाठी प्राधान्य द्यावे असे आवाहनही महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्यांनी केले आहे. लोकसभेला झालेली गणिते महाविकास आघाडीकडून दिलेला उमेदवार लोकांच्या मनाचा नसल्याने पराभूत झाला असे त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
जैनब शकील पिरजादे उर्फ सरिता इंगळे यांना मी महाआघाडीकडनं तिकीट मागत आहे. ते अधिकृत मी राष्ट्रवादी शिवसेनाकडनं मी मागणी केलेली आहे की आम्हाला दलित मुस्लिम चेहरा म्हणून आम्हाला तिकीट द्यावं आणि आम्ही या मिरज विधानसभामध्ये जे समाजासाठी जे समस्या आहेत ते संपूर्ण सोडवण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहे. तर अजूनपर्यंत गेल्या 70 वर्षापासून एकही महिलांना मिरजमध्ये स्थान मिळालेलं नाही. तर ह्या टायमाला त्यांनी मिरज मतदारसंघात एक महिलांना चान्स द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि जे विधानसभाला महाआघाडीमध्ये जे आज नवीन पॅटर्न चालू झालेला आहे की आम्ही एक PAला कुठेतरी एक आमदारकीचे तिकीट देणार, ते गेल्या 15 वर्षापासून ते PAचंच काम केलेलं आहे आणि चहा नाश्ता आणायचं काम केलेलं आहे. ते माणसाला तुम्ही तिकीट देत असेल तर हे त्यांनी लोकांची समस्या समजून घेणार का ते माणूस? त्यांनी 15 वर्षापासून कधी लोकांसाठी कधी आंदोलन केलं काय ते, नाहीतर कोणते गोरगरिबासाठी कधी काय काम केलेलं आहे का? तर ते काय रिपोर्ट आहे काय? त्यांनी कुठलं आंदोलन केलं? तुमच्याकडे काय ते खाका आहे का की बाबा असं यांनी वनखंडेने हे नियोजन घेतलं आहे, वनखंडेने ते नियोजन घेतलं आणि लोकांची समस्या मांडण्यासाठी रस्त्यावर उतरलं, एखाद्या उपोषणाला बसलं आहे. तर महाआघाडीने विचार करावं की तिकीट देताना कोणाला तिकीट द्यावं, एक सर्वसामान्यांना तिकीट द्यावं. असं नाही की तुम्ही जसं लोकसभेला जे प्रयत्न झाला तसंच तुम्ही आता जबरदस्तीने ते तिकीट दिली तर जनता त्यांना ती दाखवील की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही मतदान करायचं. लोकसभेला जसं चंद्राला तिकीट देऊन लोकांनी जे विरोध केला, असाच विरोध हे विधानसभाला जे असं तुम्ही कोणाला जर तिकीट उचलून दिला तर आम्ही त्या टायमाला लढवलं तर लोक आमच्या पाठीशी राहील की गेल्या 20 वर्षापासून आम्ही सतत समाजासाठी आणि लोकांसाठी काम करत आहे. तर ह्या माध्यमातून आज जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या माध्यमातून महाआघाडीपर्यंत पोहोचावं हे की मिरज विधानसभामध्ये एक मुस्लिम दलित चेहरा म्हणून चान्स द्यावा. लोकसभेला पण महाआघाडीनं मुस्लिम समाजाला एकही तिकीट दिलं नाही, त्या त्या तरी पण मुस्लिम समाजाने दलित समाजानं इंडिया आघाडीला मतदान केलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघातून एक मुस्लिम दलित चेहरा तुम्ही द्यावा अशी आमची मागणी आहे आणि आमच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे एवढंच म्हणजे दोन शब्द सांगून.